अक्कलकोट तालुक्यातील वागदरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पालखी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला. प्रारंभी मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे पूजन करून पालखी दिंडीला सुरुवात करण्यात आली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या नामाचा जयघोष करीत दिंडी सोहळा गावातील प्रमुख रस्त्यावरून निघाल्याने गावातील भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने पालखीचे पूजन करून विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. या पालखी सोहळ्यात हातात टाळ, कपाळावर टिळा, गळ्यात तुळशीची माळ घालून सहभागी झालेले मुले तर नाविन्यपूर्ण साडी, गळ्यात दागिने, डोक्यावर तुळस, हातात टाळ घेऊन मनमोहक दिसणाऱ्या मुली सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. या पालखी सोहळ्यात विद्यार्थी, शिक्षक मिळून गोल रिंगण, फुगडी, भजन, अभंग, विविध मनोरंजक खेळ सादर करून पालखी सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी अनुसया कलशेट्टी, मनीषा कुणाले, अर्चना गिरी, कविता फड, तोलन बागवान यांनी परिश्रम घेतले.